एक खून केला जातो, त्यानंतर खुनी जो आहे तो ज्याचा खून केला त्याच्या प्रेयसीकडे जातो आणि तिला सांगतो की खून झालेला आहे आणि आता तुझा प्रियकर जिवंत नाही, त्यामुळे तू माझ्याबरोबर ती राहा, माझ्याबरोबर ती ये. आता हे तिला सांगितल्यानंतर ती काय करते? ती प्रेयसी आपल्या प्रियकराच्या खुन्याबरोबर ती राहते का? त्या प्रियकराचा खून का झालेला असतो आणि ही घटना नक्की कशी घडली होती, ह्या घटनेचा उलगडा कसा झालेला होता, हे सगळं बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. तारीख आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वेळ आहे सकाळची, ठिकाण आहे राजधानी दिल्लीच्या जवळचं प्रसिद्ध ठिकाण गाझियाबाद. या ठिकाणचं सिव्हिल लाईन परिसर आहे. त्या ठिकाणी रेल्वे रूळ आहे, रेल्वेचा परिसर आहे. त्या रेल्वे रुळावरती एक डेड बॉडी पडलेली होती. आता ही माहिती गाझियाबाद पोलिसांना मिळते. पोलीस घटनास्थळी पोहोचतात. त्या ठिकाणी पाहिलं जातं मृतदेह एका तरुणाचा होता, एका पुरुषाचा होता. रेल्वेच्या धडकेमध्ये त्याचा मृत्यू झाला होता असं प्राथमिकदृष्ट्या वाटत होतं. मृतदेह रक्तबंबाळ झालेला होता, छिन्नविच्छिन्न अवस्थेमध्ये पडलेला होता. आता मयत व्यक्ती कोण आहे, कुठली आहे, तिचं ओळख पटवणं हे मोठं आव्हान होतं. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली, त्यानंतर इतर काही पुरावे वगैरे आहेत ते बघितले, पण काहीच हाती लागलेलं नव्हतं. आता तो पुरुष जो आहे, तो तरुण जो आहे, त्याचं वय साधारण तीसच्या आसपासचं असावं. मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतलेला होता, बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवलेली होती आणि इकडं बेपत्ता कोणी झालंय का त्या तरुणांची माहिती काढायला सुरुवात केली. मात्र असे काही धागेदोरे पण हाती मिळत नव्हते. तपासाला तीन चार दिवस उलटले होते. मृतदेह त्या शवगृहामध्ये पडून होता. आता या पोस्टमॉर्टममध्ये एक गोष्ट समोर आली होती, ती म्हणजे या तरुणाला प्रचंड मारहाण झालेली होती, त्यामुळे त्याच्या शरीरावरती जखमेच्या खुणासुद्धा होत्या आणि त्याच्यानंतर त्याची हत्या झालेली आहे. म्हणजे अगोदर त्याचा गळा आवळला आणि त्याचा मर्डर झाला होता आणि नंतर त्याचा मृतदेह रेल्वे रुळावरती आणून टाकण्यात आलेला होता. आणि यावेळेस मग अगोदर असं वाटत होतं की त्यानं स्वतः आत्महत्या केली किंवा दारूच्या नशेमध्ये, व्यसनामध्ये तो त्या ठिकाणी गेला, पडला आणि त्याचा मृत्यू झाला होता. पण असं नव्हतं, त्याचा मर्डर झालेला होता. पण कोणाचा मर्डर झाला होता हे मात्र काही समोर आलेलं नव्हतं. पोलिसांनी मग तो जो मृतदेह आहे त्या मृतदेहाचे जे काही अवयव सापडले त्यांचे फोटो व्हायरल केलेले होते आणि सगळी यंत्रणा कामाला लागली होती. खबऱ्यांना पण माहिती देण्यात आलेली होती, ते ॲक्टिव्ह झालेले होते, पण काहीच उपयोग होत नव्हता. जवळजवळ तीन चार दिवस झाले तरीसुद्धा त्या बॉडीला कोणी कोणाचे आहे काय आहे काही कळलेलं नव्हतं आणि अखेर पोलिसांनी त्या तरुणावरती अंत्यविधी केलेला आहे. कारण चार पाच दिवसानंतर पण ओळख पटली नाही आणि बॉडी डिकम्पोज व्हायला लागली होती आणि त्यामुळे मग डॉक्टरांनी सांगितलं की याच्यावरती अंत्यसंस्कार करून टाका आणि अंत्यसंस्कार केले. पण काही गोष्टी, फोटो वगैरे सगळे पोलिसांनी ठेवलेले होते.
पण तरीसुद्धा आता हा तरुण कोण आहे हे शोधणं मोठं आव्हान होतं. आणि मग एकदा तो कळला की हा कोण आहे, त्याच्यानंतर मग त्याचा मर्डर का झाला, कोणी केला, कसा केला वगैरे माहिती मिळणार होती. आता काही दिवस उलटले, प्रकरण थंड बस्त्यामध्ये गेलेलं आहे आणि वीस दिवसांनी म्हणजे सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला एक व्यक्ती गाझियाबाद पोलिसांकडे आली आणि त्या व्यक्तीनं पोलिसांना सांगितलं की व्हायरल फोटो जो आहे तो फोटो हा त्याच्या मुलाचा आहे, त्याचं नाव आहे लाल सिंह. आता लाल सिंह त्याचं नाव आहे हे पोलिसांना कळलं. मग पोलिसांनी अधिक माहिती काढली आणि त्यावेळेस समजलं की जी व्यक्ती आहे त्यांचं नाव आहे परमात्मा प्रसाद सिंह आणि त्यांचा हा मुलगा आहे, त्याचं नाव आहे लाल सिंग, वय साधारण सत्तावीसच्या आसपासचं होतं. आणि अजून एक धक्कादायक माहिती समोर आली ती म्हणजे लाल सिंगची पत्नी आणि यांची सून किंवा लाल सिंगची प्रियसी प्रियंका ही सुद्धा पंधरा ऑक्टोबरपासून बेपत्ता झालेली आहे. आता मात्र अगोदर म्हणजे त्या प्रियकराचा किंवा पतीचा मृतदेह सापडला, डेड बॉडी सापडले आणि आता त्याची प्रेयसीसुद्धा गायब झालेली होती. तिचा मृतदेह सापडलेला नव्हता किंवा ती सापडलेली नव्हती. कदाचित ती जिवंत असू शकते किंवा लालसिंगच्या हत्येमागं तिचा काही हात तर नाही ना, असा सुद्धा प्रश्न समोर येत होता. कारण बऱ्याच वेळा जवळच्या व्यक्तीचाच अशा पद्धतीनं हातपाय काही ना काहीतरी असतं. आता परमात्मा सिंग यांनी फिर्याद दाखल केली, वडिलांनी फिर्याद दाखल केली, अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांनी मग त्यांच्याकडे अधिक चौकशी केली की तुमचा कोणावर संशय आहे का. त्यावेळेस मग त्या परमात्मा सिंग पती म्हणजे वडील जे आहेत तर त्यांनी सांगितलं की त्याचे तीन मित्र होते, म्हणजे त्यांच्या मुलाचे लालसिंगचे तीन मित्र होते आणि त्या मित्रांवरती संशय आहे किंवा त्या मित्राची तुम्ही चौकशी करा. आता या काळामध्ये पोलिसांनी घटनास्थळाची C C T V footage तपासले होते. याच्यामध्ये काही तरुण लालसिंगला रेल्वे रुळावरती घेऊन जाताना दिसत होते. आता हे जे फुटेज आहे ते फुटेज त्या वडिलांना दाखवलं आणि मग त्या वडिलांनी सांगितलं की हेच त्याचे तीन मित्र आहेत किंवा हे त्याचे मित्र आहेत. आता हे कळल्यानंतर मग पोलीस ॲक्टिव्ह झालेत आणि आता हळूहळू एक एक धागा उलगडायला लागलेला होता. बिहारमध्ये राहणारा नईम उर्फ टीटू आणि एटामध्ये राहणारा अनिल उर्फ लंबू यादव आणि त्याचा तिसरा मित्र गुड्डू यादव. आता हे तिघं आणि ह्या हा एक अशा पद्धतीनं चौघे एकमेकांचे चांगले मित्र होते आणि सोबतच ते कामधंदा करत होते अशी माहिती वडिलांनी दिलेली आहे. आता या प्रकरणाला एक वेगळी दिशा मिळाली, नव्यानं तपास सुरू झाला होता. पोलिसांनी मग हे जे तीन मित्र आहेत नईम उर्फ टिटू, अनिल उर्फ लंबू आणि गुड्डू यांचा शोध सुरू केलेला होता. त्यांच्या शोधामध्ये पथकं रवाना झालेली होती आणि इकडं या लालसिंगची प्रेयसीसुद्धा गायब झालेली होती. आता चौकशी करता पोलिसांना असं समजलं की हे तीनही मित्र जे आहेत ते अट्टल गुन्हेगार आहेत.
आणि अगोदरच यांच्यावरती पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल केले होते आणि ज्यावेळेस तो हिस्ट्री शीटर असतो त्यावेळेस त्याला पकडणं सोपं जातं, कारण त्याच्या पूर्ण डिटेल्स पोलिसांकडे असतात. पोलिसांनी खबरे वगैरे लावलेले होते. काही दिवस उलटले आणि सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला खबऱ्यांकडून अशी माहिती मिळाली की हे तीनही संशयित आरोपी गाझियाद गाझियाबाद जो आहे त्या ठिकाणचं हिंदनगर या ठिकाणच्या शिवमंदिराच्या जवळ येणार आहेत अशी माहिती मिळाली. माहिती मिळाली, खबर मिळाली. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी रवाना झाले. त्या मंदिराच्या आजूबाजूला त्यांनी सापळा रचला आणि त्या ठिकाणी हे तिघही आलेले होते. आले, पोलिसांनी त्यांना सरेंडर व्हायला सांगितलं. आता पोलिसांना कल्पना नव्हती की हे किती खतरनाक किंवा खुंखार अशा पद्धतीचे असतील. आणि मग त्यांनी म्हणजे आता पोलिसांना वाटलं हे आपल्या जाळ्यात अडकलेत, पण त्या त्या संशयितांनी तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. एवढंच नाही तर पोलिसांवर गोळीबारसुद्धा सुरू केला, फायरिंग चालू केली. त्यानंतर आता पोलीस काही गप्प बसणारे नव्हते. पोलिसांनी सुद्धा गोळ्या झाडायला सुरुवात केली आणि या सगळ्या चकमकीमध्ये पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलं होतं. त्यांच्याकडून कसून चौकशी केली होती. आता याच्यामधला गुड्डू जो आहे तो फरार झाला होता. मयत लालसिंगची हत्या का झाली होती, त्याची प्रेयसी जी आहे ती कुठं आहे, हे सगळं त्यांना विचारलं. आता याच्यामध्ये संशयित आरोपी नईम उर्फ टिटू आणि अनिल उर्फ लंबू हे ताब्यात आलेले होते आणि पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल केला होता. आणि त्यांच्याकडून अजून धक्कादायक माहिती समोर आली होती. लालसिंग म्हणजे ज्याचा मर्डर झाला तो, नईम, अनिल आणि गुड्डू हे चार मित्र आहेत. आता हे अगोदरच माहीत होतं, पण गुड्डू यादव जो आहे त्याच्या अंडरखाली, अंडरखाली म्हणजे हाताखाली बाकीचे लोक तिघंजण काम करतायत आणि हे तिघं अंमली पदार्थाची तस्करी करायचे आणि याच्यातनं प्रचंड पैसा मिळवायचे. याच्यामध्ये लालसिंग जो आहे त्याची एक प्रेयसीसुद्धा होती, तिचं नाव आहे प्रियंका. म्हणजे आता तिला हे माहीत असेल किंवा नसेल, पण याची एक प्रेयसी होती एवढं या मित्रांना सगळ्यांना माहिती होतं. आता अशी पण माहिती समोर येते की यांनी लग्न वगैरे केलेलं होतं, पण लग्न केलेलं होतं किंवा नाही, पण प्रेयसी म्हणूनच काही माध्यमातून समोर आले. असो, तर प्रियंकाला लालसिंगबद्दलचे काळे धंद्याची कल्पना असावी असं वाटतं किंवा असं समोर येतं. असो, ठीक आहे. तर लालसिंग आणि त्याचे मित्र हे अनेक वर्षापासून, अनेक महिन्यापासून गैरपद्धतीनं हा धंदा चालवत होते, भरपूर पैसा कमवत होते आणि काही दिवसापासून त्यांच्यामध्ये पैशाच्या वाटणीवरती भांडण चाललेलं होतं. आता यांचा धंदा काय होता, तर हे लोक अंमली पदार्थ जे आहेत त्याचं म्हणजे आणायचे आणि न्यायचे अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये मधल्यामध्ये पैसे खायचे, अशा पद्धतीनं यांचं काम होतं. आता यांच्यामध्ये भांडण झालं, पैशावरून वाद झाला आणि यावेळेस या लालसिंगनं पोलिसांना खबर दिली आणि गुड्डू यादवचा साठ लाखाचा माल पकडला. आता नोएडा पोलिसांनी मग त्या गुड्डू यादवला पकडलं होतं आणि नंतर आता कसं आहे, जे काही घडलं ते सगळं त्या गुड्डूला कळलं होतं. आता कसं कळलं, काय कळलं, कमेंटमध्ये सांगा की गुन्हेगारांना कसं काय कळलं की त्याला कुणी ना ता सांगितलं होतं, काय झालं वगैरे वगैरे. पण ते त्या गुड्डूला कळलं आणि गुड्डूला कळल्यानंतर आपला साठ लाखाचा माल या लालसिंगनं पकडून दिला. त्यामुळे याला धडा शिकवायचा असं त्यानं ठरवलं आणि त्याच्याबरोबर त्याचे दोन मित्र अनिल आणि नईम दोघं पण होते आणि या सगळ्यांनी मिळून मग या लालसिंगला मारायचं ठरवलं होतं. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तिघांनी लालसिंगला ओडिसावरून फोन केला आणि त्याला भेटण्यासाठी विजयनगर या भागामध्ये एका हॉटेलमध्ये बोलवलं. आता काही ठिकाणी एकाच्या घरामध्ये घरी बोलवलं असंही समोर येत होतं. तिथं का बोलवलं तर तिथं एक रेल्वे रूळ म्हणजे शेजारूनच रेल्वे जात होती, त्याच्यामुळे ह्याला मारल्यानंतर त्या रुळावर टाकायचा असा प्लॅन होता, त्यामुळे त्यांनी त्याला बोलवलेलं होतं. आणि आता तो आपल्या मित्रांना भेटायला आला. त्याला असं वाटलं की चला बाबा जे काय ते वाद मिटतील वगैरे वगैरे, पण साठ लाखाचा घपला झालेला होता आणि त्यामुळे या तिघांच्या मनात अगोदरच वाद, राग आणि वैर होतं आणि लालसिंग जो आहे तो बेसावध होता. आणि पुन्हा ते गेले, गेल्यानंतर मग चार मित्र एकत्र बसले, नंतर मग त्यांचं खाणंपिणं वगैरे चाललं आणि मग त्यानंतर परत मग पैशावरून ह्याच्यावरून त्याच्यावरून वाद झाला आणि या सगळ्यांनी मिळून त्याला जबर मारहाण केली आणि त्याचा गळा आवळला आणि त्याचा मर्डर केला. मर्डर केल्यानंतर मग त्याचा मृतदेह जो आहे तो सिव्हिल लाईन परिसरामधील रेल्वे रुळावरती नेऊन टाकला आणि काही वेळ ही मंडळी बाजूला उभी राहिली, बाजूला थांबली, कोणाला दिसणार नाही असे की जेणेकरून रेल्वे यायला पाहिजे, त्याच्यावरून जायला पाहिजे, तो चिरडला पाहिजे, तोपर्यंत ही मंडळी वाट बघत बसली. आणि तसं झाल्यानंतर, कारण ती आत्महत्या आहे असं वाटलं पाहिजे असं प्लॅनिंग त्यांनी केलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्या मित्राला संपवलेलं होतं. त्याला संपवलं, त्याला ठार मारलं. त्याच्यानंतर मग या मंडळींनी त्याची जी प्रेयसी आहे त्या प्रेयसीला बोलवून घेतलं आणि आता तिला हे मित्र आहेत वगैरे हे माहीत होतं. आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला यांनी प्रियंकाला बोलवलं. शिकोहाबाद रेल्वे स्थानकावरती ती उतरली. त्यानंतर तिला घेऊन ते एका कालव्याच्या जवळ गेले आणि त्यावेळेस मग त्यांनी त्या लालसिंगची हत्या केली अशी माहिती त्याला तिला दिलेली होती. आता लालसिंग तर गेलेला आहे, आता तू माझ्याबरोबर ती राहा, माझ्याबरोबर ती लग्न कर असं अनिल यादव तिला म्हणत होता. म्हणजे प्रियकराचा मित्र त्याला तिला सांगत होता की तू आता त्या तो तर गेला आहे, त्याला मारलेलं आहे, त्यामुळे आता तू आमच्याबरोबर ती राहा. आता पतीची हत्या किंवा प्रियकराची हत्या झाली आहे आणि ही प्रेयसी जी आहे तिच्यावरती यांची नजर आहे. आता हे सगळं हिला कळलं, पण तिनं मग रडायला सुरुवात केली, ओरडायला सुरुवात केली, विरोध करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यां तिनं ह्यांना नकार दिला होता आणि मी प-, पोलिसांना वगैरे सांगेल असं तिनं सांगितलं, धमकी दिली आणि त्यामुळे यांनी मग क्षणाचीही वाट न बघता तिच ति तिचासुद्धा गळा आवळला, तिचासुद्धा हत्या केली आणि तिला कालव्यामध्ये फेकून दिलं होतं. आणि त्याच्यानंतर हे तिघंजण तिथून फरार झाले होते.
आता तो जो कालवा होता त्या कालव्यामध्ये म म्हणजे मगर वगैरे, सुसर मगर असे काही प्राणी असायचे आणि त्याच्यामुळे कदाचित तिला त्या प्राण्यांनी खाल्लेलं असावं आणि त्यामुळे तिची बॉडी काही सापडलेली नव्हती. पण अखेर शेवटी त्या प्रियकराचं लालसिंग आणि प त्याची प्रेयसी प्रियंका या दोघांच्याही हत्येचा उलगडा झालेला होता. बॉडी काही सापडलेली नव्हती आणि पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आहे आणि तिसरा जो आहे गुड्डू तो सुद्धा आता त्याचासुद्धा तपास चालला होता. कदाचित ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तो सुद्धा सापडलेला असेल. तर अशा पद्धतीची ही घटना समोर आलेली होती. म्हणजे एक चुकीचं काम करणारे चार मित्र, त्याच्यामध्ये एकजण त्याच्या ती माहिती पोलिसांना देतो, त्याच्यामधून मग ते त्याचा मर्डर करतात आणि नंतर त्याची जी प्रेयसी आहे तिच्यावरती नजर टाकतात आणि तिला आपल्याकडे यायला प्रवृत्त करतात, पण ती प्र येत नाही आणि त्याच्यामुळे मग ही हत्या घडते. अशा पद्धतीनं ही डबल मर्डरची हत्या घटना घडलेली होती. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं, अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.